पंढरपूर इथं दर्शन मंडप आणि स्काय वॉकसाठी एकशे दहा कोटींच्या आराखड्याला उच्च अधिकार समितीची मान्यता मिळाली आहे.
पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्र या मोठ्या वाऱ्यांना दहा ते वीस लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि रांगेत उभे राहतात. वर्षभरात जवळपास एक कोटी भाविक पंढरपूर इथं येतात. सध्याची दर्शन रांग व्यवस्था अत्यंत अपुरी आहे. त्यामुळं दर्शन मंडप आणि स्कायवॉक या माध्यमातून भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था व्हावी यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनानं एकशे एकोणतीस कोटींचा आराखडा तयार केलेला होता. या अनुषंगानं सोळा ऑगस्ट रोजी राज्याच्या मुख्य सचिव सुनीता सौनिक यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकार समितीच्या बैठकीत दर्शन मंडप आणि स्काय वॉकसाठी एकशे दहा कोटीचा आराखडा मंजूर करण्यात आला. हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर इथं पदभार घेतल्यापासून पाठपुरावा सुरू केला होता. हा आराखडा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय समितीत सादर करण्यात आला आणि या समितीनंही या आराखड्याला मान्यता दिली होती. जिल्हास्तरीय समितीनं मान्यता दिलेला दर्शन मंडप आणि स्काय वॉक आराखडा पुढील मान्यतेसाठी राज्याच्या मुख्य सचिव सुनीता सौनिक यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीकडे पाठवण्यात आला होता. त्याला या आराखड्यातील एकशे दहा कोटीला मान्यता दिलेली आहे. उच्चाधिकार समितीनं मान्यता दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सदस्य असलेल्या राज्य शिखर समितीकडं हा आराखडा सादर केला जाईल. साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत राज्य शिखर समितीची बैठक होऊन पंढरपूरच्या दर्शन मंडप आणि स्काय वॉक आराखड्याला अंतिम मान्यता मिळेल आणि त्यानंतर लवकरच शासन निर्णय निघेल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.